शिवसेनेचा वर्धापन दिन आज दिनांक 19 जून 2024 रोजी जव्हार शहरात साजरा करण्यात आला. यावेळी जव्हारच्या धर्मवीर आनंद दिघे चौकात शिवसेना उपतालुका प्रमुख अर्शद कोतवाल यांच्या हस्ते भगव्या झेंड्याचे ध्वजारोहण करण्यात आले. तर श्रीराम मंदिराच्या सभागृहामध्ये वर्धापन दिनानिमित्त व्हेंटिलेटरचा लोकार्पण सोहळा हा करण्यात आला. यावेळी डॉक्टर प्रवीण भोये यांच्या मातोश्री हॉस्पिटलला दोन व्हेंटिलेटर वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना पालघर जिल्हा सहसंपर्क प्रमुख निलेश गंधे यांनी सांगितले की मराठी माणसावर होणारा अन्याय, अत्याचाराविरोधामध्ये शिवसेना या पक्षाची स्थापना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी 19 जून 1966 रोजी केली. आज जवळजवळ 58 वर्ष शिवसेनेच्या स्थापनेला झाली असून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेच्या माध्यमातून सामाजिक कामाची फळीच उभी केली होती. कुठेही अपघात झाला, रक्ताची गरज भासली, अन्याय झाला, माता भगिनींची कोणी छेड काढली, अशा अनेक प्रसंगांमध्ये शिवसैनिक मदतीला धावून जातात. अशा झुंजार शिवसेनेचा आज वर्धापन दिन आहे. यावेळी त्यांनी असेही सांगितले, पदवीधर मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवारास निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावा. तर शिवसेना पालघर जिल्हा प्रमुख विकास मोरे यांनी सांगितले की शिवसेना ही 80% समाजकारण व 20% राजकारण करते. त्यामुळे शिवसेना हा सामान्य जनतेचा आधार आहे. शिवसेना घरात घरात पोहोचवण्याचे काम हे शिवसैनिकांनी करावे, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. या कार्यक्रमाला शिवसेना विक्रमगड विधानसभा समन्वयक विजय अंभिरे, तालुका प्रमुख श्रावण खरपडे, उपशहर प्रमुख अर्शद कोतवाल, अर्बन बँकेचे माजी चेअरमॅन डॉक्टर विठ्ठल सदगीर, शहर प्रमुख परेश पटेल, उपशहर प्रमुख साईनाथ नवले, जनकल्याण पतसंस्थेचे संचालक शकील कुनमाळी, मोसीन चाबुकस्वार, नरेश महाले, ज्येष्ठ शिवसैनिक प्रकाश चुंबळे, युवा सेनेचे भूषण सिरसाट व पदाधिकारी, महिला आघाडीच्या सौ संगीता जाधव व शिवसैनिक हे मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.